नमस्कार. आज 17 नोव्हेंबर 2025, संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी दिन. वारकरी संप्रदायासाठी आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा एक खूप भावनिक आणि महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण जवळपास 750 वर्ष मागे जाणार आहोत त्या एका क्षणाचा पुन्हा अनुभव घ्यायला, पण एका वेगळ्या नजरेतून. आपल्या आजच्या चर्चेचा जो मूळ स्रोत आहे तो म्हणजे संत नामदेव महाराजांनी लिहिलेला एक अभंग. आणि हा काही फक्त कवितेचा तुकडा नाही, असं म्हणायला हरकत नाही की हे एक प्रकारचं लाईव्ह रिपोर्टिंग आहे. कारण नामदेव महाराज स्वतः तिथे हजर होते. त्यांनी जे पाहिलं, जे अनुभवलं, तेच शब्दबद्ध केलंय. आज आपण या शब्दांच्या पलीकडचा अर्थ शोधायचा प्रयत्न करणार आहोत.
आणि हेच या अभंगाला इतकं विलक्षण बनवतं. ही फक्त एका घटनेची नोंद नाहीये, तर दोन महान संतांच्या नात्याचा, त्या क्षणी वातावरणात असलेल्या भावनांचा आणि अध्यात्माच्या एका सर्वोच्च अवस्थेचा हा एक जिवंत दस्तऐवज आहे. नामदेवांच्या शब्दांमधून आपल्याला फक्त घटना कळत नाही, तर त्या घटनेमागची स्पंदनं जाणवतात.
मग आपण हा अभंग जरा नीट समजून घेऊया का? असं वाटतं की प्रत्येक ओळीत एक अख्खं जग दडलंय. पहिलीच ओळ बघा, देवनिवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जाते ज्ञानेश्वर बैसावया. किती साधी आणि थेट कृती आहे ही. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वरांना हात धरून आसनावर बसायला मदत करतायत. पण या साधेपणातच केवढी मोठी भावनिक गुंतागुंत आहे, नाही का?
नक्कीच. ही ओळ वाचताना आपण हे लक्षात ठेवायला हवं की निवृत्तीनाथ फक्त मोठे भाऊ नाहीयेत.
ते त्यांचे गुरु आहेत.
अगदी, ते गुरु आहेत. आता विचार करा, ज्या शिष्याला आपण ज्ञान दिलं, ज्याला घडवलं, तोच शिष्य आता जगाचा निरोप घेतोय आणि त्याला शेवटच्या प्रवासात मदत करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. या एका कृतीत एकाच वेळी भावाचं वात्सल्य आहे आणि गुरुचं कर्तव्यसुद्धा आहे.
म्हणजे एका बाजूला आपला धाकटा भाऊ आपल्याला सोडून चाललाय याचं दुःख आणि दुसऱ्या बाजूला तो एका महान आध्यात्मिक प्रवासाला निघालाय याचे एक समाधानकारक कर्तव्य. ही दुहेरी भावना खूपच तीव्र असेल.
बरोबर. तो हात धरणं म्हणजे केवळ शारीरिक आधार देणं नाहीये, ते एक प्रतीक आहे. निवृत्तीनाथ जणू म्हणत आहेत, ज्ञानदेवा, तू एकटा नाहीस, या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुझ्या सोबत आहे. हे नातं इतकं गुंतागुंतीचं आणि तितकंच पवित्र आहे. ती वेदना आणि ते कर्तव्य यांचं मिश्रण नामदेवांनी फक्त धरिले दोन्ही कर या दोन शब्दांत पकडलंय. हेच त्यांच्या प्रतिभेचं सामर्थ्य आहे.
आणि या एका वैयक्तिक क्षणातून नामदेव आपल्याला लगेच बाहेरच्या वातावरणात घेऊन जातात. कॅमेरा जणू झूम आउट होतो आणि आपल्याला तिथला जनसमुदाय दिसू लागतो. पुढची ओळ आहे, नदीची या माशा घातले माजवण, तैसे जनमन कालवले. लोकांच्या अवस्थेसाठी नदीतल्या माशांचं रूपक वापरलंय. मला हे खूप खूप प्रभावी वाटलं.
हो, कारण हे केवळ एक साधं रूपक नाही, यात मानसशास्त्राचा एक मोठा सिद्धांत दडलाय, ज्याला आपण कलेक्टिव्ह इमोशनल कंटेजन म्हणतो, म्हणजे समूह भावनेचा संसर्ग.
जसं पाण्यात एखादा दगड टाकला की तरंग उठतात आणि सगळे मासे सैरभैर होतात, तसंच ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या बातमीने तिथे जमलेल्या हजारो लोकांच्या मनात एकच खळबळ माजली होती.
म्हणजे प्रत्येकाच्या मनातली भीती, दुःख, एक प्रकारची अनिश्चितता हे सगळे एकमेकांमध्ये मिसळून एका मोठ्या सामूहिक अस्वस्थतेत रूपांतरित झालं होतं.
अगदी. आणि यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नामदेव केवळ गर्दीचं वर्णन करत नाहीयेत, ते आपल्याला समूह भावनेचं मानसशास्त्र दाखवत आहेत. एका व्यक्तीच्या आयुष्यातील एका घटनेचा परिणाम संपूर्ण समाजाच्या मानसिकतेवर कसा होतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंय, आजच्या काळात आपण हे सोशल मीडियावर रोज पाहतो. एक बातमी येते आणि लाखो लोकांच्या मनात तीच भावना निर्माण होते.
बरोबर. नामदेवांनी हे 700 वर्षांपूर्वी अनुभवलं आणि लिहून ठेवलं.
आणि ही अस्वस्थता फक्त लोकांपुरती मर्यादित नाहीये. नामदेव म्हणतात की निसर्गसुद्धा त्या भावनेने भारला गेला होता. दाही दिशा धुंद उद्यास्तावीन, तैसेची गगन कालवले. म्हणजे जणू काही सूर्य उगवलाय की मावळाय हेच कळेन असं झालं होतं. हे खरंच असं घडलं असेल की ही नामदेवांची कल्पना आहे? काय वाटतं?
मला वाटतं हा दोन्हींचा भाग आहे. कदाचित त्या दिवशीचं वातावरण तसं असेलही, पण त्यापेक्षा जास्त ही लोकांच्या मनाची अवस्था आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यातला ज्ञानसूर्य मावळत असतो, तेव्हा तुम्हाला दिशा कशा सुचणार?
बरोबर.
आपलं भविष्य काय, आपला मार्ग कोणता, याबद्दल मन जेव्हा गोंधळलेलं असतं, तेव्हा बाहेरच्या दिशाही धूसर वाटू लागतात. नामदेव बाह्य निसर्गाचं वर्णन करून लोकांच्या आतल्या जगाचं चित्र उभं करत आहेत.
एकीकडे बाहेर एवढा मोठा भावनिक कल्लोळ सुरू असताना खुद्द ज्ञानेश्वर मात्र पूर्णपणे शांत आहेत. नामदेवांनी हा विरोधाभास कसा टिपलाय हे पाहण्यासारखं आहे. पुढच्या ओळी आहेत, जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवियेली. या दोन कृतींमध्येच जणू त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं तत्वज्ञान सामावलेलं आहे.
तुम्ही जो मुद्दा मांडला तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्यात अजून एक थर आहे. आसनावर बसणं म्हणजे काय, तर स्थिर होणं. बाहेर कितीही गोंधळ असो, आतमध्ये पूर्ण स्थिरता. आणि पुढे ज्ञानेश्वरी ठेवली ही कृती तर त्याहूनही मोठी आहे. ज्ञानेश्वरी हे केवळ एक पुस्तक नाही आहे, ती समोर ठेवून ते जणू काही आपलं संपूर्ण अस्तित्व, आपलं सगळं ज्ञान त्या परमतत्वाला अर्पण करत आहेत.
आणि त्यानंतरची त्यांची प्रार्थना, ती तर मला थक्क करून जाते. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. मृत्यू समोर असताना, जगाचा निरोप घेताना तक्रार नाही, दुःख नाही, भीती नाही, फक्त आणि फक्त कृतज्ञता. देवा, तू मला खूप सुखी ठेवलंस. ही मानसिकता कुठून येत असेल?
हीच तर खरी ज्ञानाची आणि भक्तीची कसोटी आहे. आपण सगळे आयुष्यभर सुखाच्या मागे धावतो, पण शेवटच्या क्षणी समाधानी किती जण असतात? ज्ञानेश्वर इथे जे म्हणत आहेत ते केवळ शब्द नाहीत, ते त्यांच्या आयुष्याच्या अनुभवाचं सार आहे. ते म्हणत आहेत की माझं जीवन सफल झालं, मला जे करायचं होतं ते मी केलं आणि त्यासाठी मी तुझा आभारी आहे.
मृत्यूला सामोरं जाताना अशी कृतज्ञता बाळगणं ही अध्यात्माची सर्वोच्च पातळी आहे. हे ॲक्सेप्टन्स म्हणजे स्वीकाराचं अंतिम रूप आहे.
आणि मला वाटतं ही गोष्ट आजच्या काळात खूप महत्वाची आहे. आपण सतत कशाची तरी कमी आहे म्हणून तक्रार करत असतो, पण जे मिळालं आहे त्यासाठी आभार मानणं ही वृत्तीच ज्ञानेश्वर इथे दाखवून देत आहेत.
बरोबर. आणि त्यांची मागणी काय आहे बघा, पादपद्मी ठेवा निरंतर, मला भौतिक काही नको, मला फक्त तुझ्या अस्तित्वाशी, तुझ्या चैतन्याशी एकरूप व्हायचं आहे.
यानंतर तो अंतिम क्षण येतो, जिथे लौकिक जगाशी असलेलं नातं संपून अलौकिक प्रवास सुरू होतो. नामदेव लिहितात, तीन वेळा तेव्हा जेव्हा जोडिले करकमळ, झांकियेले डोळे ज्ञानदेवे. तीन वेळा नमस्कार आणि मग डोळे मिटले. हा क्षण वाचतानाही अंगावर काटा येतो.
हो, कारण यात प्रत्येक कृतीला एक गहन अर्थ आहे. तीन वेळा नमस्कार करणं म्हणजे मन, वचन आणि कायेने, म्हणजे मनाने, शब्दाने आणि शरीराने केलेलं वंदन. ही संपूर्ण शरणागती आहे.
आता माझं असं काही उरलंच नाही.
जे काही आहे ते तुझंच आहे.
बरोबर.
आणि मग झाकेले डोळे म्हणजे बाह्य जगाकडून आपलं लक्ष पूर्णपणे काढून घेणं. आतापर्यंत जे काही बाहेर पाहिलं, अनुभवलं, ते सगळं संपवून आता फक्त आतमध्ये पाहण्याची, आत्मस्वरूपाकडे वळण्याची ही प्रक्रिया आहे.
आणि इथेच पुढच्या ओळीत काहीशा गूढ वाटणाऱ्या संकल्पना येतात. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. यातली भीममुद्रा ही संकल्पना मला नेहमीच उत्सुकता निर्माण करते. याचा नेमका अर्थ काय?
तुम्ही अगदी योग्य दिशेने विचार करत आहात. भीममुद्रा ही एक योगिक अवस्था आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर डोळे उघडे असूनही बाहेरचं जग न दिसणं.
अच्छा.
आपली भौतिक दृष्टी संपते आणि आंतरिक दृष्टी, ज्याला दिव्यदृष्टी म्हणतात, ती सुरू होते. आणि त्या दृष्टीने त्यांना काय दिसलं तर निरंजन मैदान.
निरंजन मैदान म्हणजे काय?
एखादं मोकळं मैदान. मैदान म्हणजे जिथे काहीच नाही आणि निरंजन म्हणजे जिथे कसलाही डाग नाही, आकार नाही, रंग नाही, विचार नाही. म्हणजे शुद्ध, निराकार चैतन्य, परब्रह्माचं स्वरूप. ती अशी अवस्था आहे जिथे जगाचे सगळे आकार, सगळे भेद मिटून जातात आणि फक्त शुद्ध अस्तित्वाची जाणीव शिल्लक राहते. आणि याच अवस्थेत ते ब्रह्मपूर्ण झाले.
ब्रह्मपूर्ण होणे म्हणजे त्या परब्रह्मात विलीन होणे. जशी एखादी नदी समुद्राला मिळते आणि स्वतःचं वेगळं अस्तित्व गमावून समुद्रच होऊन जाते, तसं काहीसं.
उत्तम उदाहरण आहे. ज्ञानेश्वरांचं मी नावाचं जे वेगळं अस्तित्व होतं, ती जाणीव पूर्णपणे संपली आणि ते त्या अनंत चैतन्याशी एकरूप झाले.
मीपणा संपला आणि केवळ आहेपण उरलं. हाच तो जीव शिवाच्या मिलनाचा, आत्म्याच्या परमात्म्यात विलीन होण्याचा तो दिव्य क्षण, जो नामदेवांनी पाहिला आणि शब्दांत पकडला.
आणि या संपूर्ण दिव्य सोहळ्याचा शेवट नामदेव महाराज एका अतिशय मानवी आणि हृदयस्पर्शी ओळीने करतात. ही ओळ ऐकली की आजही डोळे भरून येतात. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ.
सूर्य मावळला. केवढं वजन आहे या शब्दांमध्ये.
प्रचंड. मी जेव्हा पहिल्यांदा हा अभंग वाचला होता तेव्हा लोपला दिनकर या ओळीने मला अक्षरशः रडवलं होतं. शब्दांमध्ये एवढी ताकद असू शकते हे तेव्हा कळालं. नामदेव असं म्हणत नाहीत की ज्ञानेश्वर गेले किंवा त्यांचं निधन झालं. ते म्हणतात सूर्य मावळला. कारण ज्ञानेश्वर हे फक्त एक व्यक्ती नव्हते, ते त्या काळासाठी ज्ञानाचे, करुणेचे आणि आशेचे सूर्य होते. त्यांच्या जाण्याने फक्त आळंदीत नाही तर संपूर्ण विश्वात अंधार पसरल्याची भावना यातून व्यक्त होते.
आणि त्या शेवटच्या दोन शब्दांचं काय? बाप ज्ञानेश्वर.
संत नाही, महाराज नाही, तर बाप.
हो, बाप. या शब्दात केवळ आदर नाहीये, त्यात प्रेम आहे, हक्क आहे, अधिकार आहे आणि एक प्रकारचं पोरकेपण सुद्धा आहे.
आमचा आधार गेला.
आमचा वाली, आमचा मार्गदर्शकच गेला, ही भावना त्या एका शब्दात आहे. नामदेवांनी बाप हा शब्द वापरून ज्ञानेश्वरांना केवळ वारकरी संप्रदायाचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे पिता बनवले.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ आपण कसा लावू शकतो? हा अभंग आपल्याला केवळ एका घटनेची कहाणी नाही सांगत, तर तो एका युगाच्या समाप्तीबद्दल आणि त्याचवेळी एका शाश्वत विचाराच्या सुरुवातीबद्दल सांगतो.
अगदी. आणि यातला सगळ्यात सुंदर विरोधाभास हा आहे की नामदेव जरी दिनकर लोपला म्हणजे सूर्य मावळला असं म्हणत असले तरी ज्ञानेश्वरांचं कार्य, त्यांचे विचार आणि त्यांचं प्रेम ते कधीच लोप पावलं नाही. उलट त्या समाधीनंतरच ते खऱ्या अर्थाने सर्वव्यापी झालं.
म्हणजे तो भौतिक सूर्य मावळला.
हो, पण त्यांच्या ज्ञानाचा सूर्य ज्ञानेश्वरीच्या रूपाने आजही तितकाच तेजस्वी आहे.
म्हणजे त्यांची समाधी ही शारीरिक होती, पण त्यांचं अस्तित्व शब्दांच्या आणि विचारांच्या रूपाने चिरंतर आणि शाश्वत झालं.
बरोबर.
ते आजही वारकऱ्यांच्या पावलांतून, विठ्ठलाच्या नामात आणि प्रत्येक ओवीतून जिवंत आहेत.
त्यांची समाधी हा शेवट नाही तर एका नव्या पर्वाची सुरुवात आहे, जिथे त्यांचं भौतिक शरीर नसलं तरी त्यांचे ज्ञान आणि प्रेम अनंत काळासाठी सर्वांना मार्ग दाखवत राहील.
अंधार झाला नाही, उलट प्रकाशाचं स्वरूप बदललं.
अगदी.
आपण बोलता बोलता मला एक विचार सुचला. आपण पाहिलं की त्या अंतिम क्षणी ज्ञानेश्वरांनी कोणतीही तक्रार न करता, कोणतीही भीती न बाळगता फक्त कृतज्ञता व्यक्त केली, देवा तू मला सुखी केलंस. आजच्या जगात जिथे आपण सतत कशाची तरी तक्रार करत असतो, काहीतरी कमी आहे म्हणून दुःखी असतो, तिथे ही निखळ कृतज्ञता आणणं किती कठीण आणि त्याचवेळी किती महत्वाचं असेल नाही?
ज्ञानोबा माऊली, माऊली विठ्ठल.